ते ओलंय की.
तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज मी आलोय इकडं गावाकडं जिंतीला. आम्ही सगळीच मामा, पिऊ, कृष्णा आम्ही.
पिवड्या बघा आज आले माझ्याकड आणि आल्यावरती ना पिवड्याने इथं रानात आहे ना हिंडून हिंडून आहे ना काकडी हुडकून काढली बघा झाडाची.
होय पिवले.
हम्म, आणि खाती कुरु कुरु सशावाणी कशी खाती बघितला. हा बघा काकडी दिसते का तुम्हाला?
<laughs> काकडे पण दाखवते.
हा मस्त अशी खाती बघा सशावाणी टुकरू टुकरू खाती दोन दोन दाताने ह्या पुढच्या. हाय ना बाबू?
होय.
हा हो खित हो खितून आली अशी बुटुक बुटुक चलत आली. हो कितली काकडी तोडली.
कुठे?
आव हो
ही इतकं मोठं कसं काय?
छोटेच वांगे आल्यात का? काकडी मोठी झाली. हो कृष्णाने तोडून टाकली. हो तिथं.
इतकी मोठी.
हा तोडलीच नाही तिला कोणी. हो कृष्णाने इथं बारकुशी तोडून टाकली.
हम्म. ते काय ते अजून काहीतरी हुडाकतंय.
मस्त असा बघा इकडं हुरडा बनवायचा, हुरडा पार्टी करायची होती पण काय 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 खाली उतरायचं हिला. हा काय नाही फिरायचंय तिला रानात.
काय पाहिजे? होय पिवडे, फिरायचंय होय. हो
हा मी आहे की इथं, ती काकडी खाते या.
हो हो.
हा काय काय काय
हे काय हे काय दगड हुडाकती. कोणता दगड चांगला आहे खायला? होय पिवडे.
लय दिवस झालं तुम्हाला गहू दाखवला नाही तरी बघा गहू आपला ना आता वाळायला लागला, या काढायला आलाय गहू. म्हणजे अजून टाइम आहे पंधरा दिवस, पण आता पकायला लागलाय एकदम पांढरा शिपट व्हायला लागलाय.
इकडे बघा.
आणि ज्वारीचा हुरडा पण आहे ना चांगला झालाय बघा, खायला आलाय या. तर पानता ते आलाय आता. तर म्हणलं मस्त असा ज्वारीचा हुरडा करावा, हुरडा पार्टी. पण दाजी गावात ना अजून काय आलं नाही, आपला गॅस संपलाय, दाजी गेलेत गॅस आणायला.
तो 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 त्यानं काट टाकली.
तर ऐ तिकडं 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 कुठं चिरून वाघ आलं या?
ए किसना, कुठे दिसलं रे तुला वांग?
इकडं इथं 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 दोन आल्यात. इकडे एक छोट, इकडे एक.
कुठे कुठं कुठं र?
इकडे बघ ना.
तू तिथूनच कुठं म्हणतोय, पुढे येऊन बघ ना.
तिथं वय. मला दिसा की. होय लागा.
आणि इथं मोठं आलंय.
हाय हाय हाय. हो किती हिथं हिथं दोन आहे इथं बारकी बारकी, आणि हिथं हिथं एक मोठं आहे.
आत्या इथं मोठं आहे.
होय ला, तुला दिसलं जागा?
मला चार दोनच दिसले.
मला दिसलंच नाही ला लवकर.
फुलं कसली दिसत होती मस्त अशी पिवळी पिवळी चुटूक, आता वाळून चाललं ते सगळे.
आत्या
हम्म कस काय?
आव आव
हे कशी बघती? होय पिवले, काय बघती?
तिला आणलं तिकडून उचलून. आ या या आव आव पपई होय, पपई हाय की मला माहिती आहे की एक पिकलेली खाल्ली की आपण.
आत्या पप्पा पप्पा बघ
पिकली का र?
बघ ना.
कच्च्या साईज सगळ्या.
ए तिकडे बघ, ती काय
हा
हे होय रामफळ रामफळ.
रामफळ बघ.
पिकतेल की. हो पपईची पपई होती तात्या खाल्लेली.
हा
ए ही
बघ खाती ही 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 खाकीस ना, लय भारी लागतं.
नाही कधी खाल्लंय तू?
अरे भारी लागतं खरंच. बघ की तू खाऊन.
खाल्ली म्हणा काकडी. सांग पप्पांना
पिवडे काय सांगती?
काकडी खाल्ली
काकडे खाल्ली म्हणून सांगती होय.
पाणी पी मग आता.
का नाही आणलं?
फुलं टाकतो या.
तोंड लावून पिकी वरण प्यावं म्हणून काय नियम आहे का?
वरण पिती का?
हो.
होय पिवडे,
आत्या असं
आव
वरण पाणी पिती वय तू?
पेटवलं ना फुल पिवळ्या असं बेवट पुढेच गेलं.
पिवडे,
मोठा करते.
ए पिवडे,
थांब की मी पेटवून देते, थांब ये इकडं, आपण पेटवून देऊ.
थांब ना.
काय पेटवायचं म्हणतोय ती?
हे सगळं आहे ना, लय दिवस झाला हाय.
तर तिथं चगाळ पडलंय आणि किसण्याने त्याला बघितलं चगाळाला आणि ती म्हणतंय आता पेटव. काही पण करतय ही दिसलं की ह्याला.
ही कसा
काकड्याचं याला बाजूला घेऊ जरा. हा हिथं हिथं लाव काढी, इकडं आण, मी लावते. नको तू बाजन कृष्णा.
नाही
किसन्या बाजून घेचीन.
हा हा ते त्याला नको हात लाव. हा बस खाली.
त्यालाच
पेटव पेटव.
हा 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 हिथं हिथं हिथं.
त्यालाच इथं
काँग्रेस
काँग्रेस नाही ह्याच्यात नेहमी कोथमीर आहे धन.
<laughs> कोथमीर तशी ही केली उपटली आहे का?
हा लसणाला अडचण व्हायला लागली म्हणून उपटली.
पेटलं
हा हा बा कोथमीर तशी टाकून दिली काढून.
सटकनी पेटव.
लसणाला लय अडचण व्हायला लागली ना, त्याच्यामुळे मग पेटवली. लसूण बारीक राहायला लागला तो, ही कसा झालाय आणि ही कसा राहिलाय लहान.
इकडून एक पेटू का?
हम्म हम्म कुठे
नको पेटवू नको, भाजून घेशील.
इकडून एक
ही बघा लसूण कांद्यावाने दिसतोय पण ही लसूण आहे. मी लय वेळा लसूण लावला होता तेव्हा मला माहिती, त्यामुळं. इकडं पण लसूण, इथं पण लसूण, इथं भेंडी,
नाही पेटवतो.
पेटलं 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 पेटलं.
इकडं किसनानी मम्मीनी पेटवलं.
आ या शेकायला शेकायला या शेकायला.
ऊन लागतंय आता इतकं <laughs> उन्हाचं शेकायला.
उन्हात तानात चांगलं पेट तर राही परत मग सकाळ सकाळ नाही पेटत.
आम्ही इकडून ही
हा हा
वांग्याला हाय लागून काय?
ही जाल जाल आता बिकट.
हा
लागन की.
ओय बाय
गुलाब चालला
अरे काय येड्यावानी करतोय? नाही भेटत तुझ्याच्यानी, राहून दे. दे इकडं माचीस, तू माचीस सगळं संपवायला लागला. ह्याच्याकडून माचीस घे ग, त्याच्याकडून माचीस घे माचीस.
वांग्याचं येतंय की ग. अगं इथं गहू गहू टाकायच्यात ग वाळायला.
लय गरम वापर लागते बर, उब लागती उब.
चला
चला
ए नको, चल तिकडं चल तेवढं.
ए बासतय लय, चल चल घरी, बासतय ती.
एक फटाकड्याचा.
चल चल चल. फटाकड्याचा दूर दूर झाला सगळा इकडं. अय पिवडे बघ तिकडं काय पेटवलंय तिकडं बघ. हो काय पण तोंडात घालती ही पोरगी.
तो आणखी एक आहे.
हो का आज किती घेऊन ठेवलंय ग? आ
पुढं आणखीन दिसते गुलाब.
ए पोरा चल.
आलंय तात्या खालच्या पानात.
येल लावलाय हो.
खायचं पान आहे का
हम्म.
एवढे? हो कित खायचं पान जाती खा. हा ये ये हो कित हो कित.
गुलाब लय भारी फुटले.
त्याला पाणी नाही घातलं.
हे बा मित्रांनो खायचं पान.
पाणी असते टोपी गेली तिथं.
पुसून दाखवतात का?
ए खा एवढे
आत्या,
फुगा घेती.
आव आव
ही बॅग इथं राहिलं
हा हा खा ती खा.
ते नको, ते राहू दे.
का? कशाचं आहे?
कशाचं आहे र?
तर ती फुगा फुगवायला लागली आता काय नाही. फुगत आहे का?
किसना मागाच्या. अगं तिला त्या फुग्याला किसनानी फुगावला, पप्पांनी फुगावला, मी फुगावला तरी आम्हाला फुगला नाही. तुला कधी फुगायचं आहे ग पिवडे? आ चालली घेऊन
धरून कशी चालली बाई.
कुठं चालली ग घेऊन? आ कुठं चालली? हा फुगती होय. हा बर हवा बर <laughs> दिला टाकून.
नको घेऊ, नको नको नको.
फुगती हो त्याला फुगा.
थांब थांब थांब, मी देते थांब.
तो का आता फुगावते?
फुगवत नाही, तिला पुसून देते.
फुग फु फुगवता तर येत आहे का ग तुला? होय होय पिवले.
हा धर, हा धर धर धर.
आणि मोठी शाणी.
हा
आत्या कसं टाक पडले बघ.
हा तू फटाकडे वाजवली ना मागाशी.
किसनाने बा मागाशी इथं फटाकड्या वाजवल्या, त्याचं हे कसं झालंय बैला.
हे बघ.
काय काय आहे ती चाक?
हा. आत्या.
हाव वहिनी आली काय? थांब, वहिनी आली वाटते.
कुठे आली का किसना? वहिनी आली का रे? बघ की तिथं जाऊन, रोडला जाऊन बघ की,
वहिनी आली,
नाही.
बघ की बघ की बघ की. ये बरं इकडं आपण बघू,
वहिनी आली तो, वहिनी आली.
आली.
ये बरं इकडं आपण बघू.
चल बघ.
काही बारकी बी येते.
चल चल चल. आल्यापासून वहिनी वहिनी करत होता, वहिनी काय आली नव्हती. आली का र?
नाही.
ए नाही लागा आली वहिनी.
नाही ना आली.
आत्याला विचार कस काय नाही आली? आत्या म्हणली आली.
आत्या नाही.
पिवळी पण बघाय आली.
चल.
चला
चला.
पिवड्या काय करते?
पिवळी पण आलती वहिनीला बघाय. वहिनी आली का?
पिवड्या काय? साबण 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 हे हात भरलेला.
का पिवळे काम करते, राहून दे की. भांडी घासायची होती का तुला आता? होय ग,
इथे जोर इकडे येत आले.
होय ग पिवले?
मी लगूनच बसलोय.
मग अशी झाडून घेऊन बसली, आता इथं भांडी घासाय आली.
हे हात दे.
दात धुरा आला रे लई.
कुणाला बोलवती?
सगळा धुरीकडे यायला लागलाय.
धूर झाला, हवा इकडं सुटली आहे ना. तूच कर की. हा तिकडं बाय बाय करा, बाय बाय. हो हो, इकडे इकडे इकडं बाय.
बाय बाय म्हणा पिवडे, बाय.
आज मी रानात सगळ्या हिंडती, मनावर रानात फिरती सगळ्या.
आत्या
आव आव
तर मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओ शूट करायचा एक, ती व्हिडिओ शूट करायला जातो.
काय तिला बसायचं बसायचं तुला त्याच्यात.
तर चला, व्हिडिओला आपण इथं चेंज करू.
तिथलं कुठे आहे कोक? तिथलं कोक.
Bye bye.
तू तिकडे या. हा.